नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगावमध्ये तीन वर्षीय बालिकेवर अत्याचार आणि हत्या, आरोपीला फाशीच्या मागणीसाठी आंदोलन. मालेगाव जी नाशिक मालेगाव डोंगराळे परिसरात दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका नराधमाने केवळ तीन वर्षांच्या निष्पाप बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. पोलिसांनी तातडीने तपास करत आरोपीस अटक केली आहे. या क्रूर घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मालेगाव शहरातील मौसम पूल येथे संतप्त नागरिकांनी भव्य ठिय्या आंदोलन केले. सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारलेल्या या आंदोलनात हजारो नागरिकांनी सहभाग घेत जलदगती न्यायालयात खटला चालवा आणि नराधमाला फाशी द्या अशा तीव्र घोषणा दिल्या. संपूर्ण शहरात या घटनेमुळे.
आपल्याला पण कळायला पाहिजे ना, काय आपण प्रत्येक वेळी येतो देतो आपण निवेदन आणि बाजूला होऊन जातोय. कोपरीपासून ही घटना चालू आहे. काय करते सरकार, काय करते डिपार्टमेंट? हा, कायद्याचं काय आहे? कायद्याचं कोणी सरकार घेत आहे का कायदा? हा, सगळे कायदा हातात घेत आहेत. साडेतीनशे वर्षापूर्वी जे घडत होतं आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, तेच आता घडायला लागलं ना. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी आदर्श दिलेले पाटील यांना त्यांना चौरंगा केला होता. हा, कुठे द्या ना तुम्ही एक कायदा काढा आणि द्या ना जनतेच्या हातात, द्या ना त्या माणसांना. का देत नाही? कुठे अडतोय आपण? कुठे आपल्या कायद्याचा दुरुपयोग होतोय? हे सर्वांनी लक्ष ठेवायला पाहिजे. हा, फक्त उठायचं, प्रत्येकाला काही काम धंदे नाही का? आम्ही उठायचं, कॅन्डल घ्यायचं, कुठेतरी यायचं, आंदोलन करायचं, ते कागद यायचे, कुठं आम्हाला कळतं? एखादा असा अधिकारी सांगितलं का आम्हाला बुवा तुमचं मुख्य मुख्यमंत्रीपर्यंत आम्ही गेलो, त्यांना पोहोचवलं आम्ही आणि त्याचा काय निर्णय लागला? झालं का आजपर्यंत कधी? फक्त कुठेतरी अहो हे हे चालू आहे ना.
अमानवीय अशी घटना काल संध्याकाळी घडली.
नक्कीच अतिशय दुर्दैवी आणि चुकीची अशी घटना घडलेली आहे. यज्ञा अगदी तीन साडेतीन वर्षाची मुलगी, अगदी गोंडस मुलगी, तिच्यावर त्या नराधमाने जो काही अत्याचार केला, तिचा निर्घृण असा खून केला, ही बाब नक्कीच माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशी दुर्दैवी घटना पुढे कधी होणार नाही याबाबत नक्कीच काळजी घेण्यात येईल. परंतु आता ती घटना घडली त्याच्या अनुषंगाने मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे काल रात्री एक वाजता त्या नराधमाला ताब्यात सुद्धा घेण्यात आलेला आहे. त्याच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद देखील नोंदवण्यात आलेली आहे आणि त्याला अटक देखील करण्यात आलेली आहे. त्याला जास्तीत जास्त कशी कठोर शिक्षा होईल, कन्व्हिक्शन कसं लागेल या अनुषंगाने पोलीस डिपार्टमेंट नक्कीच प्रयत्न करेल. तरी देखील या घटनेचा मी सुद्धा एक व्यक्ती म्हणून त्याचा निषेध करतो. आपण सर्वजण या दुःखाच्या ठिकाणी एकत्र आलात. अशी घटना भविष्यातही घडू नये म्हणूनही आपल्याला काळजी घ्यावं लागेल, दक्षता घ्यावी लागेल. आणि आताच मी डोंगराळे येथे पण जातोय आता निवेदन घेतल्यानंतर.
झालीच पाहिजे.
एक मिनिट.
दोन मिनिट.
उपस्थित सर्व निषेध करण्यासाठी जमलेले सर्व जिव्हाळ्याचे बंधू भगिनी, आपल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील दुसाने परिवारामधील एक लहानशी मुलगी, ती साडेतीन चार वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने शारीरिक अत्याचार करून तिचा खून केला आहे, निर्घृण हत्या केलेली आहे आणि फेकून दिलंय तिला. तर या घटनेचा सर्व मालेगाव तालुका, सर्व समाज बांधव, सर्व मित्र परिवार या सर्वांच्या वतीने, या घटनेचा सर्व पक्षीय वतीने आपण या घटनेचा निषेध करीत आहोत आणि या नराधमाला शासन झालं पाहिजे, याचा एन्काउंटर सुद्धा झाला पाहिजे, पुन्हा अशी घटना घडणार नाही अशी यांना अद्दल घडवली पाहिजे, एवढी मी सगळ्यांना विनंती करतो. आपल्याला अगोदर तहसीलदार ऑफिसला जायचंय निवेदन.